नमस्कार, अभिजित पाटील साहेब, पनवेल जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी आणि कार्याध्यक्ष पनवेल प्रवासी संघ. उद्याचं जे आंदोलन आहे त्याच्या पाठीमागचा प्रमुख हेतू काय आहे, काय प्रवाशांच्या भावना आहेत, या संदर्भात सविस्तर काय सांगू शकाल?
पनवेल प्रवासी संघाचा कार्याध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सांगतो, 2008ला पनवेलचं जे बसस्टँड आहे ती इमारत धोकादायक झाली म्हणून पाडण्यात आली. शासनाने ती धोकादायक स्ट्रक्चरल ऑडिट केलं, धोकादायक म्हणून डिक्लेअर केलं आणि ती पाडली गेली. 2008पासून आज 2022 आहे, ती इमारत बांधली गेली नाही. प्रवाशांची खूप गैरसोय होते. एक बाजूला कोकणाचं प्रवेशद्वार, एक बाजूला मुंबईचं प्रवेशद्वार. इथे पनवेलमध्ये नवी मुंबईमध्ये मेट्रो येते, नवी मुंबई विमानतळ येतो इंटरनॅशनल लेवलचा. असं सगळं असताना पनवेलचं हे जे बसस्थानक आहे, दुर्दैव आहे आपलं की तिथे चालण्याची सोय राहिलेली नाही. पावसाळ्यामध्ये गटारं तुंबलेली असतात, तिथे खड्डे पडलेले असतात, तर उन्हाळ्यामध्ये तिथे शेड नसते, थंडीत काही व्यवस्था नसते. तिथे शेड निवारा नसल्याकारणाने अनेक प्रकारच्या गैरसोयी आहेत. तिथे महिलांना टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. आहेत टॉयलेट, त्यांची अगदी दुरावस्था झालेली आहे, कोणी पण जाऊन तिथे बघू शकतो. या सगळ्या गोष्टींसाठी आपलं हे आंदोलन आहे की पनवेलचं जे बसस्थानक आहे ते लवकरात लवकर बांधलं जावं.
इथे मोठ्या प्रमाणावर उरणच्या ग्रामीण जनता, पनवेलची ग्रामीण जनता, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर शहर आणि ग्रामीण विभागातून येत असतात. प्रचंड प्रमाणात इथे सहकार्य त्या बाबतीत व्हायला पाहिजे होतं लोकांना, विद्यार्थ्यांना, परंतु अशा प्रकारच्या सुविधा दिसत नाहीत. ह्या संदर्भात जनतेने तुमच्याकडे काय भावना व्यक्त केली?
बिलकुलच बिलकुल. जनतेने कशाला, मी स्वतः त्या जनतेतला एक भाग आहे. मी शाळेपासून कॉलेजपर्यंत त्या STचा वापर केलेला आहे. माझ्या गावापासून पनवेलपर्यंत जात असताना मी STचाच वापर केलेला आहे. आपटा गावापासून पनवेलपर्यंत, पनवेलमधून कॉलेज बस पकडून आम्ही ASC कॉलेजला जायचो, ती कॉलेज बस असायची. त्यावेळेचं बसस्टँड चांगलं होतं असं म्हणायला लागेल. आजची बसस्टँडची जी अवस्था आहे ती बघितली तर खरोखर लाज वाटेल अशी बसस्टँडची अवस्था आहे. आता ह्याला कारण कोण हे शोधण्यापेक्षा तर ते होईल कसं याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. 2008पासून आजपर्यंत ती इमारत झाली नाही. 2008पासून 2022पर्यंत पनवेल प्रवासी संघ वेगवेगळ्या पत्रांच्या माध्यमातून ST महामंडळ असेल, परिवहन मंत्रालय असेल, मुख्यमंत्री असेल, अनेक बैठका झाल्या त्याच्यामध्ये, पण त्याचं काही यश आलं नाही. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की BOT तत्वावर त्यांनी एक स्कीम तयार केली होती, बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा, म्हणजे बिल्ड, ऑपरेट अँड ट्रान्सफर. त्याच्यासाठी त्यांनी टेंडर डिझाईन केले होते. त्या टेंडरला काही प्रतिसाद मिळाला नाही. कॉन्ट्रॅक्टर लोकांचं असं म्हणणं आहे की ते फिजिबल होत नाही, आम्ही प्रॉफिट आम्हाला त्याच्यामध्ये मिळत नाही 30 वर्षामध्ये, जे काही त्यांचे नियम असतील त्याच्यामध्ये. तर अशा वेळेला सरकारने स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन जर BOT तत्वावरती स्कीम राबवता येत नसेल तर ते स्वतःची फंडिंग वापरून ती पूर्णत्वास नेली पाहिजे. आता इथे सरकारने काय केलं की 2018पर्यंत वाट बघितली, 2018पर्यंत BOTला रिस्पॉन्स आला नाही, म्हणून त्यांनी मग ST महामंडळाने आणि सरकारने मिळून टेंडर डिझाईन केलं 230 कोटीचं, ते पनवेल ट्रान्झिट कंपनीला कुठल्या तरी दिलं. त्यांनीसुद्धा आत्तापर्यंत 4 वर्ष झाली काम चालू नाही केलं. तर हे लालफितीत अडकलेलं आहे. त्याच्यात पुन्हा UDPCR आला, त्याच्यात पुन्हा महापालिकेने आणखी नवीन नवीन काहीतरी त्याच्यामध्ये नवीन सूचना दिली आहेत, त्याच्यामुळे ते अडकलेलं आहे.
ह्या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण?
जबाबदार अर्थातच शासन आहे, लोकप्रतिनिधी आहे, ज्यांची जबाबदारी आहे, ज्यांचं जे कर्तव्य आहे की ह्याचा फॉलोअप घेऊन हे पूर्णत्वास न्यायला पाहिजे होतं. ज्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही हे केलं नाहीत हे तुमचं अपयश आहे. प्रवासी संघाला बंधन आहेत की किती आम्ही फॉलोअप घेऊ शकतो एखाद्या विषयाचा, किंवा शासनाला किंवा अधिकाऱ्यांना आम्ही अधिकारवाणीने ऑर्डर नाही देऊ शकत कुठली, आम्ही विनंती करू शकतो. तुम्ही शासनात आहात, तुम्ही शासक आहात, तुम्ही विनंती नाही करू शकत, तुम्ही आदेश देऊ शकता. तुम्ही एखादी गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी विधानभवनात जाऊन तुम्ही लढा उभा करू शकता, ते तुम्ही करायला पाहिजे. तुमच्याकडून ती अपेक्षा आहे लोकांची.
मग ते पण म्हणू शकतील ना की राज्यात आमची सत्ता आधीमध्ये नव्हती, मग ती कारणं देऊ
सत्ता असली नसली तरी लोकप्रतिनिधी साहेब तेच आहेत ना. तुम्ही पनवेलचा इतिहास चाळून बघा, याच्या आधी आत्ता जे 3 वेळा आमदार आहेत ते त्याच्या आधी नगराध्यक्ष होते, त्यांचे वडील 2 वेळा खासदार होते. आज महापालिका त्यांच्याचकडे आहे. आजची परिस्थिती बघा, आज महापालिका त्यांच्याकडे, सत्ता राज्यातली त्यांच्याकडे, केंद्रातली सत्ता त्यांच्याकडे. अडवतोय कोण तुम्हाला करण्यापासून? तर तुम्ही हे करायला पाहिजे, या लोकभावनेचा आदर करून तरी ते करायला पाहिजे.
मी इथे बऱ्याच कार्यकर्त्यांच्या, राजकीय कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतल्या ह्या विषयाच्या दरम्यान, आंदोलन डिक्लेअर झाल्यानंतर. एकंदरीतच जे ST कर्मचारी आहेत, वाहक चालक, ह्यांचीसुद्धा वर्तवणुकीबद्दल काही आरोप झाले, तर तशा संदर्भातल्या तक्रारी जनतेच्या आहेत का किंवा काय तुमच्याकडे आलेत का?
नाही, आत्ताला आमची प्रायोरिटी हे आहे की आत्ता बघा, ह्याच्यामध्ये ST कर्मचाऱ्यांचा तुम्ही विषय काढलात. STच्या कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा महिलांचा समावेश आहे. तुम्ही वाहक बघाल तर STच्या महिलासुद्धा आहेत, तिथे ऑफिस स्टाफला महिलासुद्धा आहेत. त्या महिलांनासुद्धा आत्ता तिथे जिथे त्यांना रेस्ट हाऊस असायला पाहिजे किंवा आराम करण्यासाठी एक जागा असायला पाहिजे, टॉयलेटची व्यवस्था असायला पाहिजे, कुठलंच चित्र तिथे दिसत नाही. तुम्ही भकास.
म्हणजे हा लढा त्यांच्यासाठी सुद्धा आहे.
हे जे आंदोलन आहे हे फक्त प्रवाशांसाठी नाही तर STच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्यासुद्धा ऐकल्या. त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की लवकरात लवकर हा पनवेलचा बसस्टँड झाला पाहिजे, जेणेकरून आम्हालासुद्धा सुविधा मिळतील.
ह्या लढ्यामध्ये आता काय आव्हान, शेवटीचा प्रश्न असा की
एवढंच सांगायचं आहे सगळ्या प्रवाशांना, सगळ्या जनतेला, कुठल्या आणि कुठल्या माध्यमातून आपण प्रवासी असतोच. लहानपणापासून मरेपर्यंत आपण, आपले नातेवाईक, मित्रमंडळी सगळेच प्रवास कोणाला चुकलेलं नाही. कुठल्या आणि कुठल्या माध्यमातून आपण रोजच्या रोज प्रवासी असतो. हे प्रवास करत असताना आपण पूर्ण तिकीट भरत असतो. या तिकिटामध्ये आपण तिकीट वाचलं तर त्याच्यामध्ये अनेक अधिभार असतात किंवा सोयीसुविधांसकट दिलेलं तो तिकीट असतो पूर्ण. जर 100 रुपयाचं तिकीट असेल तर त्याच्यात बेसिक चार्जेस 60 रुपये असेल तर 40 रुपये हे इतर सगळ्या गोष्टींसाठी असतात. तो आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे, तो आपल्याला मिळाला पाहिजे. तो मिळत नसेल तर त्याच्यासाठी आंदोलन उभं करायचं आहे. आता हे आंदोलन उद्याचं 3 तारखेचं 10 वाजताचं त्यासाठीच आहे. हे आपल्या हक्कासाठी आपण लढा उभा केलेला आहे. आणि माझं असं आव्हान आहे की सर्व जनतेने जे प्रवासी स्वतःला समजतात किंवा तुम्हाला त्या प्रवाशांबद्दल जर कळकळ असेल तर तुम्ही त्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. हा पक्षविरहित आंदोलन आहे. आम्ही सगळ्या पक्षाला आमंत्रण त्या आंदोलनामध्ये दिलेलं आहे, सगळ्या जनतेला आमंत्रण दिलेलं आहे.
मिरर महाराष्ट्राला वेळ दिल्याबद्दल आणि आपले विचार जनतेपर्यंत पोहोचवल्याबद्दल आणि लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ह्या आंदोलन तुम्ही उभा केलं आहे त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मिरर महाराष्ट्राला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.